वाळेखिंडी तालुका जत जि.सांगली येथे प्रभात युवा फेडरेशन मुंबई यांच्या वतीने आधार वृद्धाश्रमाचे शानदार उद्घाटन. वाळेखिंडी तालुका जत जि.सांगली येथे प्रभात युवा फेडरेशन मुंबई यांच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी जपत आधार व वृद्धाश्रमाचे शानदार उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संस्थापक अध्यक्ष दिलीप उबाळे, प्रशांत चव्हाण, साहेबराव हुवाळे, भास्कर माने, सुशांत उबाळे, गणेश हवालदार यांच्यासह साहेबराव शिंदे व गावातील अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित होते. प्रभात युवा फेडरेशन मुंबई हे गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने सामाजिक बांधिलकी जपत वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये अनेक वेळा खाऊ वाटप करण्यात आलेलं आहे. शाळेच्या समोर वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. रक्तदान शिबिर घेण्यात आलेले आहे. या संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवून या संस्थेने सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दिलीप उबाळे हे गेल्या अनेक वर्षापासून मुंबईसह वाळेखिंडी व परिसरामध्ये एक सामाजिक बांधिलकी जपत वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. या संस्थेने वाळेखिंडी येथे वृद्धाश्रम सुरुवात करून एक सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. जत तालुक्यासह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जे वृद्ध आहेत त्यांची काळजी घेण्याचे काम ही संस्था आजपासून करणार आहे. त्यामुळे एक वेगळे दालन या संस्थेच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. त्यामुळे संस्थापक अध्यक्षांचे परिसरातील अनेकांनी विशेष अभिनंदन केले. येणाऱ्या काळामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून राबवून एक सामाजिक बांधिलकी जपू अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. टी व्ही वन मराठीने घेतलेल्या या कार्यक्रमाचा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
प्रभात युवा फेडरेशन रजिस्टर मुंबई संस्थापक अध्यक्ष सन्माननीय दिलीप उबाळे साहेब यांच्या वतीनं आपल्या आज या वाळेखिंडी गावामध्ये आधार वृद्ध आश्रम या आश्रमाचं आपण उद्घाटन केलं आणि त्या कामाला आजपासून आपण सुरुवात करत आहोत. संस्थेच्याबद्दल सांगायचं झालं तर दोन हजार तीनपासून संस्था ही समाजातील विविध विषयांवर काम करत आहे. जे दरवर्षी जे गरीब आणि गरजू विद्यार्थी असतात त्यांना शालेय शैक्षणिक साहित्य मो मोफत वाटप असतं. जे वृद्ध असतात त्यांना थंडीच्या दिवसामध्ये जे काय ब्लँकेट वगैरे असतात ते आम्ही वाटप करत असतो. आणि जे काय आपत्तीग्रस्त जसं की पूर येत असेल किंवा इतर काही गोष्टी ज्या नैसर्गिक घडत असतील त्यांना मदत म्हणून आमची संस्था गेली वीस वर्ष झाले कार्य करत असतात. आणि ह्या संस्थेला कुठल्याही प्रकारचं अनुदान नसताना सन्माननीय दिलीप उबाळे साहेब यांच्या जे काय त्यांचा व्यवसाय आहे त्या व्यवसायातून जे काय ते उत्पन्न घेतात त्या व्यवसायाच्या उत्पन्नाच्या वीस टक्के ते त्या का कामासाठी ते खर्च करत असतात. आणि आताच त्यांनी आज सग वाळेखिंडी गावामध्ये आधार वृद्धाश्रम ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. तिथं वृद्धाश्रम आता आपण करणार आहे, त्याचं काम चालू झालेलं आहे. तर मी संस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करेल की आपल्याला ज्या पद्धतीने सहकार्य जमेल त्या पद्धतीने तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आर्थिक किंवा मान श्रमदान जसं आपल्याला जमेल तसं आपण सर्वांनी सहकार्य करावं असं मी आपल्या सर्वांना या संस्थेच्या वतीनं, आपल्या यूट्यूबच्या या चॅनलच्या वतीनं सर्व सर्वांना विनंती करतो. जय भीम.
माझे नाव दिलीप प्रल्हाद उबाळे, मुक्काम पोस्ट वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. वास्तविक माझं वास्तव्य मुंबईमध्ये उपजीविका करण्यासाठी गेलो होतो आणि सध्या माझा लघु उद्योग आहे आणि त्या लघु उद्यमातून एक समाजसेवा करण्याचे माझा दृष्टिकोन आहे आणि तो सतत चालू आहे. सदर हा दृष्टिकोन असा आहे की सन दोन हजार तीनपासून गरीब विद्यार्थी, अपंग आणि गरजू, निराधार अशा विद्यार्थ्यांना गणवेश, वह्या वाटपाचा सतत प्रयत्न आत्तापर्यंत चालू आहे आणि करत पण आहे. तसेच आत्ता म्हणजे हा माझा उपक्रम जो आहे आत्तापर्यंत करत आलेला, त्यातून एक वृद्धाश्रमचा विचार आला आलेला आहे आणि ते व वृद्धाश्रम वाळेखिंडी इथे आजच भूमिपूजन केलेलं आहे. त्या माध्यमातून बघायचं म्हटलं तर अशी कामं बरेच म्हणजे महाराष्ट्रभर आपण ह्या कामात उत्साहाने आणि धैर्याने, मनाने, तन मन धनाने काम मी करत असतो, जेणेकरून कुठलंही अनुदान नसताना आत्तापर्यंत हे कामं केलेले आहेत. आणि इथून मला कामाचा जो प्रतिसाद मिळालेला आहे आपल्या समाजातून, बाहेरून, गावातून खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. जेणेकरून कोकणा कोकणामध्ये पण ज्यावेळी पाऊस पडला, फ्लॅट आलं, अशा ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊन तिथं वह्या, पुस्तकं, अन्नधान्य, बरेच वीट काम भट्टी वीट भट्टी कामगार लोक, अशा बऱ्याच लोकांनी दोन हजार पाचमध्ये बरंच काही आम्ही तिथं सुविधा केली, आरोग्य आरोग्य शिबिर की मुलांसाठी चिकित्सा घेतली, त्यांचे शिबिर घेतले, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी त्यांच्या बरंच आम्ही पुढे येऊन त्यांचा उत्साह वाढवलेला आहे मुलांचा. आत्तापर्यंत आम्ही काम करत आलेलो आहे. तर या कार्यक्रमाला अशीच गती आम्हाला येऊ आणि प्रभात युवा फेडरेशनच्या वतीनं, याच्या वतीनं मी संस्थापक अध्यक्ष नात्यानं हा आपल्याला मुद्दा मांडत आहे, जेणेकरून आम्हाला तुम्ही चांगला प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.